नमस्कार. मराठीमध्ये भयकथा म्हणलं की नारायण धारप यांचं नाव प्रकर्षाने समोर येतं. त्यांनी शंभरावर पुस्तके लिहिली आणि अजूनही ती म्हणजे त्याला मोठ्या प्रमाणावर वाचक वर्ग आहे. त्या नारायण धारप यांची आज अठरा ऑगस्ट म्हणजे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सतरावी पुण्यतिथी आहे. तर तर त्यांना आदरांजली म्हणून मी माझी एक भयकथा आपल्याला वाचून दाखवतोय. या भयकथेचं नाव आहे गुरखा. खरं म्हणजे सतत शिट्टी मारणं हे काही सामान्य माणसाच्या प्रकृतीचं काम नाही. त्याला छातीचा भाता मजबूत असावा लागतो. गळ्यात शिट्टी अडकवायची आणि रात्रभर फिर फिर असा आवाज करत कॉलनीत गस्त घालायची म्हणजे माणूसही तसा मजबूत बांध्याचा असावा लागतो. हे सगळे गुण सुखविहार कॉलनीत काम करणाऱ्या रात्रपाळीच्या रामसिंग या गुरख्याच्या अंगात होते. शहराच्या हद्दवाढ भागामध्ये सुखविहार कॉलनी उभी करण्यात आली होती आणि या कॉलनीमध्ये रामसिंग हा गुरखा रात्रपाळी नव्हे तर पूर्ण दिवसभर देखील तसं चोवीस तास तिथे मुक्कामाला असल्यासारखा तिथे काम करायचा. रामसिंग हा गुरखा तसा मूळचा उत्तर प्रदेशातला, परंतु पोटापाण्याच्या निमित्ताने तो महाराष्ट्रात मराठी मुलखात आला आणि एका ओसाड जागी असलेल्या ठिकाणी जेव्हा तिथं एक काही बंगले बांधण्याची योजना होती त्या ठिकाणी रामसिंगची नियुक्ती गुरखा म्हणून झाली. तिथं अंदाजे एक चाळीस एक घरं बांधण्यात आली होती. या जागेवर कॉलनी उभी करायची असं जेव्हा बिल्डर जयदेव यांनी ठरवलं तेव्हा शहर परिसरातले बहुतेक लोक घाबरले, कारण ती जागा झपाटलेली आहे अशी एक अफवा होती. काही जणांचा त्याच्यावर विश्वास होता तर बऱ्याच जणांचा अशा अंधश्रद्धांवर विश्वासच नव्हता. बिल्डर जयदेव यांच्याकडे एक ज्योतिषी होता, त्याचं नाव काका पुरोहित. या काका पुरोहित यांनी पंचांगावर हात ठेवून सांगितलं की पहा, गेले दोन पिढ्यापासून आम्ही ज्योतिषीचं काम करतो, मी तुम्हाला खोटं बोलणार नाही, परंतु सुखविहार कॉलनी म्हणजे तुमचा जो काय पुढचा प्रोजेक्ट आहे तो उभा करण्यासाठी तुम्ही शहर परिसराच्या हद्दवाढ भागातली ही जी काय जागा निवडलेली आहे ती हॉन्टेड आहे, झपाटलेली आहे. या ठिकाणी पूर्वी स्मशानभूमी होती, त्यामुळे इथं कुणीही नवीन बांधकाम करायला तयार नव्हतं. या जागेला तसा फारसा दरही नव्हता. म्हणून माझी अशी तुम्हाला सूचना आहे की या ठिकाणी तुम्ही कोणताही नवीन प्रोजेक्ट उभा करू नये. पण जयदेव मात्र हट्टालाच पेटले. ते सिगरेट पेटून बेमुरतखोरपणे म्हणाले, हे बघा, माझं नाव जयदेव आहे, माझ्या नावातच देव आहे आणि शिवाय माझा भूताखेता प्रेतांवर अजिबात विश्वास नाही, मी त्यांना मानत नाही आणि हीच काय अशी कोणतीही गोष्ट माझ्या बिझनेसची आड आलेली मला चालणार नाही. शेवटी व्यवहार बघावा लागतो. जागा झपाटलेली आहे अशी अफवा पसरल्यामुळं या जागा ही जागा मी अगदी अल्प मोलामध्ये घेतली आहे. तरी पण ही जागा चार वर्षापासून पडीक होती. आता ही जागा मी फार काळ पडीक ठेवू शकणार नाही, कारण ही जागा जी आहे ती हायवे टच आहे. एम I D C एक किलोमीटर अंतरावर आहे आणि पुढील काळामध्ये इथे उड्डाणपूल होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे पुढचं हे एक्सपान्शन ध्यानात घेऊन मी इथं एक चाळीस एक बंगल्याची कॉलनी उभी करतोय आणि या कॉलनीचं नाव मुद्दामून सुखविहार हेच ठेवणार, कारण लोकांच्या मनामध्ये या जागेची प्रतिमा चांगली नाही. तेव्हा तो ज्योतिषी म्हणाला, अफवा नाही साहेब, ही जागा झपाटलेली आहे इतकंच नाही तर या जागेचं वास्तुशास्त्र देखील चांगलं नाही. हे पहा, जयदेव त्यांना समजावत म्हणाले, जागा झपाटलेली आहे, भूतखेत आहे या प्रकारावर माझा विश्वास नाही. मी इथं कॉलनी बांधणार, रेटही एकदम स्वस्त आहे. जे लोक इथं राहता राहायला येतील ना ते त्यांच्या घराची वास्तुशांती करतील किंवा करणार नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु मी इथं चाळीस एक बंगले इथं उभारणार आहे. आपल्याला काय शेवटी धंद्याशी मतलब आहे. बिल्डर जयदेव यांचा हा निर्धार पाहून काका पुरोहित निराशेनं मान हलवत ऑफिसच्या बाहेर पडले. पण जाण्यापूर्वी निर्वाणीचा इशारा देऊन ते म्हणाले, जगाचा कारभार भगवंतांनी तुमच्या आमच्या जीवावर सोडून दिलेला नाहीये. मनुष्य जातीपेक्षाही दैवी आणि दानवी शक्ती या जगामध्ये आहे, याचा थोडं भान असू द्या. तेव्हा जयदेव मोठ्यांदा हसत आणि बाजूला थुंकत म्हणाले, दैवी आणि दानवी शक्ती इतक्या जर मोठ्या असतील ना तर त्यांनी मला एकदा येऊन भेटावं. यावर पुरोहित म्हणाले, त्या शक्ती कोणालाही दिसाव्यात इतकं ते काही वाटेवर पडलेला नाहीये. लक्षात घ्या, एखादा मंत्री, आमदार, खासदार किंवा एखाद्या सेलिब्रिटीला जेव्हा तुम्ही भेटायला जाता तेव्हा त्या गोष्टीत त्या ही माणसं तुम्हाला काही लगेच भेटत नाहीत. एक नाशवंत देह दुसऱ्या नाशवंत देहाला भेटण्यासाठी जर काही क्रायटेरिया लागत असेल तर ज्यांनी या देहामध्ये श्वास ओतलाय किंवा जो श्वास काढून घेतो तो असाच भेटायला तो काही वाटेवर पडलाय काय? तो तर तुम्हाला नवीन अजिबातच भेटणार नाही. काका पुरोहित यांचे अभिमानास्पद उद्गार ऐकून बिल्डर जयदेव प्रचंड खवळले आणि ते म्हणाले, shut up and get out. इथून पुन्हा माझ्या घरात पाऊल देखील टाकायचं नाही. मला काय करायचं माझं मी बघतो, परंतु लक्षात ठेव, मी या ठिकाणी सुखविहार कॉलनी बांधणार म्हणजे बांधणार या झपाटलेल्या जागेवर. आता त्यांच्या जिद्दीप्रमाणे, बिल्डर जयदेव यांच्या जिद्दीप्रमाणे या ठिकाणी चाळीस एक बंगले बांधून झाले खरे, परंतु तीन ते चार वर्ष जाऊन देखील त्याला कोणी गिराईकच मिळेना, कारण ही जागा झपाटलेली आहे. ही अंधश्रद्धा म्हणा किंवा भीती म्हणा लोकांमध्ये फार खोलवर रुजलेली होती. ही जागा झपाटलेली आहे लोकांना माहीत झालेलं होतं, पण साहसी बिल्डर जयदेव हे सगळीकडे रिस्क घेण्यामध्ये नावाजलेले होते. त्यांनी याच मुद्द्याचा यू एस पी बनवला आणि पेपरला सरळ जाहिरात दिली आणि ती जाहिरात अशी होती, प्रिय ग्राहकांनो, शंभर दिवस शेळीसारखं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगायला शिका. नसत्या अंधश्रद्धांवर विश्वास ठेवू नका. बाजारभावापेक्षा चाळीस टक्के कमी दराने बंगला तुमचा. बाजीगरसारखे राहा, बाजीगरसारखे जगा. अंधश्रद्धांना थारा न देणारी सुखविहार कॉलनी. अशा मजकुराच्या जाहिरातीचा थोडाफार नाही म्हणलं तरी परिणाम झाला, कारण समाजामध्ये सगळेच जण काही भूताखेतावर विश्वास ठेवणारे नव्हते. ज्यांचा या भूताखेतांच्या अस्तित्वावर विश्वास नव्हता त्यापैकी काही जण इथं त्या सुखविहार कॉलनी कॉलनीमध्ये राहायला आले. विनायक पेंडसे जेव्हा सकाळच्या वेळी ट्रकभर सामान घेऊन सहकुटुंब सुखविहार कॉलनीत आले तेव्हा त्यांच्या स्वागताला तिथे भटकणारी कुत्री आणि गळ्यात शिट्टी अडकवलेला भेदक नजरेचा गुरखा रामसिंग यांच्याशिवाय कुणीच नव्हतं. बाजारभावापेक्षा बऱ्याच कमी दरानं मिळालेला बंगला पाहून त्यांची पत्नी देखील हरखून गेली. पेंडसे यांनी प्रथम सर्व कॉलनी पायी चालून पाहिली. सगळीच्या सगळी घरं बंद होती. बाजूला खुरटलेलं गवत होतं आणि या सुनसान कॉलनीमध्ये पेंडसे, त्यांची बायको आणि त्यांचा सातवी शिकणारा मुलगा जगन असे तिघच जण होते आणि या तिघांकडं गुरखा रामसिंग हा मोठ्या कुतूहलाने पाहत होता.
नव्या कोरात सर्व घराचे दरवाजे बंद, कारण पेंडसे यांच्याशिवाय तिथं कुणीच अद्याप राहायला आलेलं नव्हतं. चार घरं बुक झाली काही दिवसांनी, पण बाकीचे तीन कुटुंब आणखी महिनाभरानंतर तिथं राहायला येणार होते. पत्नीचा हा भेदरलेला चेहरा पाहून तिला आणि आपल्या सातवी शिकणाऱ्या जगनच्या पाठीवर थोपटत पेंडसे सुहास्यवदनाने म्हणाल, अगं घाबरायचं काही कारण नाही. काही जर काही तर काही जर आलं काही जर संकट आलंच तर मी आहे, शिवाय हे आहेच ना, असं म्हणून त्यांनी त्यांच्याकडे असलेलं लायसेन्स्ड रिव्हॉल्वर दाखवलं. या कॉलनीच्या रखवालीचं काम तुमच्याकडे आहे का? पेंडसे यांनी रामसिंग गुरख्याला विचारलं. हा, माझ्याकडेच आहे, गळ्यातील शिट्टी नीट करत रामसिंग म्हणाला. असं म्हणतात की ही जागा हॉन्टेड आहे, म्हणजे झपाटलेली आहे, तरी देखील तू या ठिकाणी तेही उत्तर प्रदेशातून कसं काय आला बुवा? तेव्हा रामसिंग क्षीण हसत म्हणाला, शेवटी काय पापी पेट का सवाल आहे, कुठं ना कुठं तरी नोकरी करावीच लागणार, आणि शिवाय तुमच्याप्रमाणे मी देखील भूताखेतांच्या अस्तित्वावर विश्वास ठेवत नाही. नंतर रामसिंग गुरख्यानं पेंडसे यांच्या नव्या घरात सामान लावायला मदतही केली. काही दिवसांनी घरं बुक केलेली इतर तीन कुटुंब देखील आली आणि बिल्डर जयदेव यांनी सुटकेचा श्वास सोडला. झपाटलेल्या जागेत राहणारी चार सुखी कुटुंब अशी छायाचित्रासह आणखी एक जाहिरात देऊन आपल्या धंद्याचं गणित सावरण्याचा प्रयत्न बिल्डर जयदेव यांनी केला. पेंडसे, त्यांच्या सौभाग्यवती रत्ना आणि सातवी शिकणारा मुलगा जगन यांचं सुखविहार कॉलनीतील आयुष्य सुरू झालं. पेंडसे यांच्या सौभाग्यवती रत्ना आणि मुलगा जगन यांचं सुखविहार कॉलनीतील आयुष्य एकदाच सुरू झालं. कॉलनीत पेंडसे धरून चार कुटुंब होती, पण एकाचा एकाला मेळ नव्हता. भिडस्त स्वभावामुळे कुणी कुणाला भेटायलाही जात नसे. जरी ते तिथे राहायला आले तरी देखील ती जागा झपाटलेली असल्यामुळे सगळ्यांच्या मनात थोडीफार धाकधूक तर होतीच. रामसिंग गुरखा याचा कॉलनीतील दणकट वावर, भेदक नजर, पहाडी आवाज आणि त्याच्या गळ्यात लोंबणारी स्टीलची शिट्टी हे पाहून पेंडसे कुटुंबियांना सुरक्षित वाटायचं. विनायक पेंडसे राहायला आले तेच मुळी उन्हाळ्याच्या काळात. पाण्याचा नळ नव्हता, पण बोर मारलेला होता. उकाडा असला म्हणजे पेंडसे घरात पाच वर फॅन ठेवून झोपायचे. त्या रात्री फारच उकडायला लागलं म्हणून पेंडसे यांनी अंथरूण आवरलं आणि सरळ टेरेसवर त्या रात्री फारच उकडायला लागलं म्हणून पेंडसे यांनी अंथरूण आवरलं आणि ते सरळ गच्चीत जाऊन झोपले. खालच्या खोलीला कुलूप लावून मी नाही वर येणार गच्चीत झोपायला, नवं घर आहे, चोर बीर आला म्हणजे काय करायचं असा प्रश्न करून सौभाग्यवती पेंडसे खालच्या खोलीतच झोपल्या. पेंडसेवर गच्चीत तोंड उघडे करून घोरू लागले.
रामसिंग गुरख्यानं रात्रीची गस्त घालताना कर्कश आवाजात शिट्टी वाजवली आणि इकडं पेंडसे यांची झोपच उडाली. गुरख्याला शिव्या देत त्यांनी मनगटी घड्याळात पाहिलं. रात्रीचे पावणे दोन वाजलेले होते. ते पाहून ते पुन्हा झोपी गेले. पुन्हा जाग आली. ती जाग आली ती कुत्र्यांच्या जोरदार भुंकण्यामुळं. रामसिंग गुरख्याची गस्त चालूच होती. त्याला जोरात हाक मारत पेंडसेने विचारलं, अरे कुत्री केवढ्यांदा भुंकतायत, हाकल तरी जरा त्यांना. हे ऐकून रामसिंगनं त्या कुत्र्यांना हाकलण्याचा प्रयत्न केला. कुत्री तेवढ्यापुरती लांब जायची, पण पुन्हा एकत्र येऊन भुंकून गोंधळ घालायची आणि रडायची. हा आता रोजचाच प्रकार झाला. ते पाहून वैतागलेल्या पेंडसेनी ब्रेडमध्ये विष घालून ते ब्रेड कॉलनीमध्ये टाकले. ती खाऊन दोन कुत्री मेली देखील. परंतु कुत्र्यांना पुढे हे लक्षात आलं की या पावाबद्दल संशय आला. पुढे पेंडसे यांनी अनेक वेळा पाव टाकून देखील कुत्र्यांनी त्या पावाला तोंडच लावलं नाही, मात्र आपलं भुंकणं चालूच ठेवलं. या कुत्र्यांच्या सामूहिक रडण्या ओरडण्याचं रहस्य वाढू लागलं, कारण ही सर्व कुत्री कॉलनीत बंद असलेल्या पी तेवीस या बंगल्याकडे पाहूनच भुंकत असत. ही बाब रामसिंग गुरख्याच्या लक्षात आली आणि पेंडसे यांना ही गोष्ट त्यांनी सांगून टाकली. पी तेवीस या बंद बंगल्याकडे पाहून फक्त रात्रीच्या वेळी कॉलनीतील कुत्री भुंकतात, हे कधी भयंकर वाटत नाही का तुम्हाला? आता आम्ही काय त्याच्याबद्दल सांगू शकणार? तो रामसिंग गुरखा म्हणाला. तो घाबरा चेहरा करून म्हणाला, एक तर आपल्या कॉलनीची पब्लिसिटी एक हॉन्टेड जागा अशी आहे, तेव्हा अशा हॉन्टेड जागेमध्ये पी तेवीस नावाचा जो बंद बंगला आहे त्या बंगल्याकडे पाहूनच ही कुत्री का बरं भुंकतायत याची मला नाही म्हटलं तरी भीती वाटतेच. आपली कॉलनी झपाटलेली आहे याची गुरख्यानं पुन्हा आठवण करून देतात पेंडसे सावरून बसले. त्यांनी आपली पत्नी आणि पोराला बोलवून सांगितलं, हे पहा, काहीही झालं तरी कसल्याही अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. भूत खेत प्रेत यावर माझा विश्वास नाही, तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि एवढं करून काही जर संकट आलं तर मी इथे आहेच. आपण इथं मेहनतीचा पैसा मोजलेला आहे, कुणाच्या बापाची मिजास आहे आपल्याला अशांतता आणि धोका पोहोचवण्याची. या कुत्र्याचा बंदोबस्त मी करतोच करतो. रात्रभर धिंगाणा घालून माझी झोपमोड करता काय? पेंडसे यांनी कुत्र्याच्या आवाजाचं रहस्य शोधण्यासाठी ती रात्र लगेचच पक्की केली, कारण पेंडसे यांच्या बंगल्याचा नंबर पी चोवीस होता आणि तेथून जवळच असलेल्या शेजारच्या पी तेवीस क्रमांकाच्या बंगल्याबाहेर उभे राहून ही कुत्री रात्रभर प्रचंड भुंकत असायची. त्यांनी तसं रामसिंग गोरख्याला सांगून देखील ठेवलेलं होतं की या बंगल्यामध्ये काय आहे हे मी पाहणार आहे म्हणून.
रात्री दहा वाजता पेंडसे कुटुंबीय झोपी गेले. ते जेव्हा कुत्र्यांच्या भुंकण्याने जागे झाले तेव्हा रात्रीचा एक वाजलेला होता. हातात रिव्हॉल्वर काठी घेऊन पेंडसे बाहेर आले. रामसिंग गुरखा कुत्र्यांना हकलण्याचा प्रयत्न करत होता. त्याला हात करून बायको नको नको म्हणत असताना पेंडसे सरळ पी तेवीस बंद बंगल्याच्या आवारात घुसले. मोबाईल चालू केला. या बंगल्यात नेमकं काय आहे हे त्यांनी आज पाहायचंच ठरवलं होतं. आत जाण्यापूर्वी ते रामसिंग गुरख्याला म्हणाले, तू इथं गेटजवळ थांब, मी आत जातो. मला काही झालं आणि मी बराच वेळ जर बाहेर आलो नाही मग मात्र तू माझ्या मदतीला ये. ठीक आहे साहेब, असं म्हणून रामसिंग गुरखा सावधपणे बंगल्याच्या गेटजवळ पहारा देत उभा राहिला. त्यावेळी रात्रीचे दोन वाजलेले होते. पेंडसे एक एक पाऊल टाकत पुढे चालू लागले. बंगल्याचा मुख्य दरवाजा ज्याला कुलूप होतं ते कुलूप मोठा धोंडा घालून त्यांनी फोडलं. एव्हाना बाहेर उभी असलेली कुत्री प्रचंड आवाज भुंकतच होती. पेंडसे यांनी आपला मोबाईल सुरू केला आणि शूटिंग घेत ते घेत घेत ते पुढे पुढे जाऊ लागले. मोठे डोळे करून ती कुत्री बंगल्याकडे पाहत होती. पेंडसे यांची पत्नी आणि मुलगा आपल्या घराबाहेर आश्चर्यचकित आणि भयचकित नजरेने आता पाहत होती की पुढे काय होणार. पेंडसे एव्हाना बंगल्यात घुसले होते. बराच वेळ झाला, काहीच कळेना. बाहेर कुत्र्यांनी भुंकून भुंकून नुसता उच्छाद मांडलेला होता, पण ती कुत्री बंगल्यात जायला कचरत होती. आणि एका क्षणी मी मेलो, मला वाचवा अशी पेंडसेंची जोरदार किंकाळी ऐकू आली आणि गुरख्याच्या अगोदर पेंडसेची बायको आणि त्यांचा मुलगा जगन पळतच त्या बंगल्यात घुसले आणि नंतर तिघांच्या प्रचंड किंकाळ्या, घुसमटलेले आवाज यामुळे बंगल्याचा परिसर दणाणून गेला. हे पाहून रामसिंग गुरखाही पळतच त्यांच्या पाठोपाठ बंगल्यात घुसला. त्यानं बॅटरी पेटवली. आतल्या जमिनीवर धूळच धूळ होती. कुणाचाच आवाज ऐकू येत नव्हता. रामसिंग भेदरलेल्या नजरेनं एक एक पाऊल पुढे टाकत होता आणि एकाएकी रामसिंगच्या डोकीचे केस पकडून छताच्या बाजूने तो वर उचलला गेला तर काय. रामसिंग प्रचंड घाबरला. त्यांनी छताकडे पाहिलं तर काय, विनायक पेंडसे, त्यांची पत्नी सौभाग्यवती पेंडसे आणि मुलगा जगन या तीन भूतांनी, होय होय, या तीन भूतांनी रामसिंगचा गळा आवळायला सुरुवात केली. पेंडसेंचा मुलगा जगन आपल्या मेंदूतील शिरा बाहेर ओरबाडून काढत म्हणाला, ही जागा झपाटलेली आहे, यावर कोणाचाच कसा विश्वास कसा बसत नाही. जग एवढं पुढे गेलंय म्हणता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलंय असंही म्हणतात, त्यावर बरेच लोक भाव खातात, त्यामुळे भूताखेतांवर, प्रेतांवर म्हणजे आमच्यावर विश्वास कसं ठेवत नाही.
हे जग मूर्ख आहे, आम्हाला अजून मानत कसं नाही? त्यांच्या या प्रश्नावर पेंडसे पती पत्नी यांच्या हाडाच्या सापळ्यांनी खदाखदा हसत रामसिंग गुरख्याला एका फटक्यातच संपवलं आणि त्याचं उष्ण रक्त प्यायला सुरुवात केली. शेवटच्या क्षणी रामसेला रामसिंगला कळलं की पेंडसे कुटुंबीय ही माणसं नसून भूतं आहेत आणि या भूतांच्या कॉलनीतच गस्त घालण्याची आपण नोकरी करत आहोत. शेवटी कॉलनीतील कुत्रीच प्रामाणिक निघाली, कारण सुखविहार कॉलनीतील कोणत्या घरात मृत्यू होणार आहे हे या कुत्र्यांना बरोबर समजायचं.